साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ना मोठ्या सभा ना प्रचाराचा जोर आणि उन्हाचा तडाखा, तरीही नेवासा तालुक्यातील मतदारांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उत्स्फूर्त असं मतदान केलंय. तालुक्यामध्ये 6 वाजेपर्यंत सुमारे 63.17% मतदान झालं होतं. यामध्ये 2,74,859 मतदारांपैकी 1,73,640 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर नेवासा शहरात 64% मतदान झालंय. दरम्यान सोमवारी सकाळपासूनच उन्हाचा तडाखा होता. प्रामुख्यानं तालुक्यातील प्रमुख असलेले सोनई, घोडेगाव, वडाळा, कुकाणा, प्रवरा संगम, भेंडा, नेवासा फाटा, पाचेगाव, बेलपिंपळगाव, पाणेगाव, सलाबतपूर, चांदा यासह तालुक्यातील सर्वच गावांमध्ये सकाळी उन्हाच्या आत मतदान करण्यासाठी अनेक जण रांगा लावून उभे होते. शहरामध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत मतदारांचा उत्साह दिसून आला. दुपारी 4 नंतर पुन्हा एकदा सर्वच मतदान केंद्र मतदारांच्या रांगा यांनी फुलून गेले होते. नेवासा शहरातील 15 मतदान केंद्रावरती 17,851 पैकी 435 एवढं मतदान झालं आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी देखील संध्याकाळी नेवासा फाटा इथे भेट दिली. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख आणि आमदार शंकरराव गडाख यांनी सोनई इथे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देवगाव तर भाजपचे उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंघे यांनी शिरसगाव इथे मतदानाचा अधिकार बजावलाय. तालुक्यात कुठेही अनुचित प्रकार न घडता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात चोख बंदोबस्त ठेवून स्वतंत्र लाऊडस्पीकरवरनं मतदारांना सूचना देण्यात येत होत्या. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.